जय, कशी दिसते मी?
मस्त दिसतस.
मी काम करते.
मम्मी सारखं मी पण मेकअप करतो, मी पण सुंदर दिसन. आता मी सुंदर दिसतो. मम्मी, मी कसा दिसतोय?
<laughs>
मम्मी, आता मी कसा दिसतोय?
हा, आता कसं छान दिसतोस. मगाशी नुसता जोकर दिसत होतास. माझ्या नवीन ड्रेसची वाट लावलीस.
हम्म, आता हास, आता हास. पप्पा आले. पप्पा, तुमचे हात पण खराब आहे आणि तुमचे शर्ट पण खराब आहे.
हां,
शी.
अं, मी धुवून येतो बाळा.
आई आई मला खाऊला पैसे पाहिजे.
असं तुला पैसे पाहिजे? जय, पैसे आहेत पण त्याला माती लागली.
चालेल मम्मी.
जय, पैशांना माती लागली ते तुला चालतात आणि पप्पांच्या माती लागलेली तू लगेच शी म्हणालास. बाळा, आपले पप्पा मातीत काम करतात ना, म्हणून आपल्याला जेवण मिळतं. म्हणून पप्पांना शी म्हणायचं नाही. हा, पप्पांची माफी मागा.
पप्पा सॉरी, तुमचं मी हातानाच कशी बोललो.
हां, काय? हो हो.
आई आई माझं पुस्तक प- फाटलेलं आहे, मला नवीन पुस्तक देतस काय? माझी पेन्सिल पण छोटी झालेली आहे.
हो रे बाळा, समजते मला. कामावरून येताना बघते काहीतरी.
हे पण नको, हे पण नको. शांता मावशी, हा सगळा कचरा डस्टबिन मध्ये फेकून द्या.
हे हे बाळा, सगळं नवीन आहेत पेन पेन्सिली.
हो, पण नकोय मला हे सगळं. हे सगळं जुनं झालंय.
बाळा, हे सर्व टाकण्यापेक्षा मी माझ्या जयला हे सर्व नेऊ का?
बघितलात माझा मुलगा जय किती गुणी आहे. मला न सांगता सगळ्या कामात मला मदत करतो. नाही तर ही पार्थवी
काय मम्मी?
बघ, तो मुलगा असून मला किती कामात मदत करतोय आणि तू मुलगी असून काही उपयोग नाही. हं. जय, इकडे ये बाळा. तू एवढं काम का करतोस?
मम्मी, माझ्यासोबत ये जरा.
बोल.
मम्मी, मला ना ते पाहिजे.
तू लॉलीपॉपसाठी काम करतोस?
हो.